तिथे नागपूर महानगरपालिका प्रभाग रचनेला उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात आव्हान देणारी याचिका दाखल करण्यात आली आहे. Sharad Pawar गटाचे शहर अध्यक्ष दुनेश्वर पेठेंकडून ही याचिका दाखल झाली आहे. राज्य शासन निवडणूक आयोगाला नोटीस पाठवण्यात आली आहे. नागपूर महापालिकेला नोटीस बजावली आहे. महानगरपालिकेत पार पडलेल्या सुनावणीत प्रभाग 23 आणि 26 वरून आक्षेप घेतला होता, मात्र आक्षेप विचारात घेण्यात आला नाही. त्यामुळे आता Sharad Pawar गटाकडून हायकोर्टात याचिका दाखल करण्यात आली आहे. कोर्टाची महापालिका आणि सरकार आणि त्याचबरोबर निवडणूक आयोगाला नोटीस पाठवण्यात आली आहे. नागपूर महापालिका प्रभाग रचनेला कोर्टात आव्हान देण्यात आलंय आणि नागपूर खंडपीठात ही आव्हान देणारी याचिका दाखल करण्यात आली आहे. Sharad Pawar गटाचे शहर अध्यक्ष दुनेश्वर पेठेंकडून ही याचिका दाखल करण्यात आली आहे. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी संजय तिवारी यांच्याकडून. संजय, काय अधिक माहिती या संदर्भात?
ही जी याचिका आहे ती नागपूर खंडपीठात दाखल करण्यात आलेली आहे. Sharad Pawar गटाचे जे नागपूरचे शहर अध्यक्ष आहेत दुनेश्वर पेठेंनी याचिका दाखल केली आहे आणि त्या अनुसार राज्य शासन आणि निवडणूक आयोग दोघांनाही नागपूर आणि नागपूर महापालिकेला नोटीस बजावण्यात आली. महत्त्वाचा मुद्दा आहे की प्रभाग क्रमांक 23 आणि 26 वरून आक्षेप घेण्यात आला होता, मात्र तो आक्षेप विचारात घेण्यात आला नाही, धुडकावण्यात आणण्यात आला आणि त्यामागे कारण देण्यात आलं नाही, त्यामुळे यांनी ही याचिका दाखल केली आणि सुनावणी प्रक्रिया ही केवळ दिखाऊ होती असा त्यांनी गंभीर आरोप केलेला आहे आणि याचिका दाखल केलेली आहे. याचिकेमध्ये जे म्हटलंय त्यांनी की संपूर्ण प्रक्रिया ही कायदेशीर निकषांमध्ये बसत नाही, विसंगत आहे आणि त्यामुळेच निर्णय जे घेतलेले आहेत ते अवैध असतील आणि ते ग्राह्य धरता येणार नाही असा दावा याचिकाकर्त्यांनी याचिकेत केलेला आहे. आणि यासोबतच 2022 मध्ये महाराष्ट्र महानगरपालिकेच्या कायद्यामध्ये जी दुरुस्ती करण्यात आली होती त्या दुरुस्तीवरतीही याचिकेमध्ये आक्षेप घेतला आहे, कारण या दुरुस्तीमुळे प्रभाग रचनेचा जो अधिकार होता तो राज्य निवडणूक आयोगाऐवजी राज्य शासनाने निवडणूक आयोगाच्या मंजुरीने असा करण्यात आला होता, म्हणजे राज्य शासनाने आपल्याकडे घेतला होता असं दावा याच्यात करण्यात आलेला आहे. त्यामुळे निवडणूक आयोगाच्या स्वायत्ततेला तडा गेला आहे असा दावा याचिकाकर्त्यांनी केला आहे.
निश्चितच संजय, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.